आधुनिक महाराष्ट्र शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची जयंती आणि या जयंतीनिमित्त संपूर्ण सातारा जिल्ह्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक विविध क्षेत्रातील मान्यवर कराडच्या प्रीती संगमावर आले होते. खरं तर आज एक महत्त्वाची घटना म्हणजे ती की राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे सकाळी 7:52 कराडच्या प्रीती संगमावर आले. त्याच्या अगोदर साधारणतः 7:40 त्यांचं कराडच्या विमानतळावर आगमन झालं. अजितदादा पवार यांच्या काय आज घडामोडी झाल्या, काय राजकीय साखर पेरणी केली, यावर आपण चर्चा करणार आहोत. सुरुवातीला उपमुख्यमंत्री अजित पवार हे नेहमीच जयंती असो किंवा पुण्यतिथी असो यावेळी येत असतात. त्यामुळे नवीन बातमी देण्यासारखी अशी काय परिस्थिती नाही. मात्र महत्त्वाची काय, सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक सध्या सुरू आहे. या पार्श्वभूमीवर अजित पवार यांच्यासोबत कोण कोण येणार, प्रीती संगमावर कोण असणार किंवा विमानतळावर कोण स्वागत करेल, याकडं आमच्यासारख्या सगळ्या पत्रकारांचं लक्ष होतं आणि झालं देखील तसंच. अनेकांच्या दृष्टीनं कशी बातमी असेल मला माहिती नाही, कार्यकर्त्यांच्या दृष्टीनं काय याला महत्त्व आहे मला माहिती नाही. मात्र आमच्या असं तटस्थ पत्रकारांच्या नजरेतून अजितदादांची साखर पेरणी मात्र सुटू शकली नाही. त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये काही सांगू, मात्र ज्यावेळी 7:39 विमानतळावर अजितदादांचं आगमन झालं त्यावेळी स्वागताला पहिल्यांदा गेले ते सातारा जिल्ह्याची टीम त्यांची राष्ट्रवादीची आहेच, म्हणजे राजेश पाटील वाटारकर आहेत किंवा जितेंद्र डुबल आहेत किंवा इतर मंडळी सातारा जिल्ह्यातून मंगेश धुमाळ असतील, सातारा जिल्ह्यातून आलेली मंडळी, याचबरोबर मकरंद पाटील आहेत मंत्री आणि खासदार यासारखी मंडळी गेली. मात्र महत्त्वाचं म्हणजे ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांनी विशेषतः मोठा गुच्छ देऊन केलेलं स्वागत बरंच काय सांगून जाते. म्हणजेच 2 दिवसापूर्वी आलेल्या बातम्यावर शिक्कामोर्तब झालं की उदयसिंह पाटील थोड्या दिवसात राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतील. त्यानंतर अजितदादा पवार हे प्रीती संगमावर गेले आणि यावेळी त्यांचं स्वागतासाठी उभे होते ते म्हणजेच माजी सहकार मंत्री, माजी आमदार बाळासाहेब पाटील. याचबरोबर त्यांच्यासोबत त्यांचे कार्यकर्ते देखील होते. जितेंद्र पवार होते माजी जिल्हा परिषद सदस्य आणि प्रशांत यादव हे सुद्धा, म्हणजेच पहिल्यापासून अजितदादावर प्रेम करणारी ही मंडळी हे सगळे उपस्थित होते. यानंतर आमदार डॉक्टर अतुल भोसले हे सुद्धा स्वागत करण्यासाठी होते. मात्र ज्यावेळी प्रीती संगमावर स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांना आदरांजली वाहण्यात येत होती, त्यावेळी मात्र पत्रकारांच्या नजरेतून फोटो सेशन करणारी मंडळी अजितदादांच्या शेजारी शेजारी वावरत होती आणि काहीतरी जनतेला मेसेज देण्याचा प्रयत्न करत होती की आम्ही अजितदादा आम्हाला सॉफ्ट कॉर्नर देत आहेत, असा साधारणतः मेसेज देण्याचा काही लोकांचा खाटाटोप दिसला. समजने वाले को इशारा काफी है असं म्हणतात ना, त्यातली परिस्थिती आहे. मात्र त्यानंतर अजितदादा पवार हे उदयसिंह पाटील यांना घेऊन कोयना बँकेमध्ये गेले. कोयना बँकेच्या वतीनं सर्व बाजार समितीचे खरेदी विक्री संघाचे सर्व संचालक यांनी त्यांचं स्वागत केलं. याचा अर्थ असा आहे की येत्या काही दिवसामध्ये उदयसिंह पाटील राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतील. मात्र यामध्ये अजितदादा पवार यांची दुसरी काय साखर पेरणी असू शकते का, हे येत्या 2 दिवसात कळेल. आज सांगणं खूप धाडसाचं होईल. कारण काय, साखर पेरणी तर त्यांनी केलीच, कराडमध्ये एंट्री केली, उदयसिंह पाटलांसारखा नेता स्वतःकडं खेचण्यात त्यांनी यश मिळवलेलं आहे. मात्र पवारांच्या कुटुंबियाच्या डोक्यातलं राजकारण काय आहे हे समजायला भल्या भल्यांना एक वर्ष लागतं. म्हणजे थोरले पवार असो किंवा धाकले पवार असो किंवा कुणी असो, मात्र आजची जी मुवमेंट अजितदादांची होती ती मात्र साखर पेरणी संदर्भात होती आणि ही साखर पेरणी कुणाच्या बाजूने होती हे समजायला जवळजवळ 2 दिवस जातील. म्हणजेच उमेदवारी अर्ज माघारी घेईपर्यंत या साशंकता दिसून येतील. मात्र आजच्या परिस्थितीनुसार अजितदादा पवार हे कराडमध्ये त्यांच्याकडं स्वतःकडं राष्ट्रवादी काँग्रेसचं अध्यक्षपद आल्यानंतरची एंट्री ही मात्र जोरदार त्यांनी केलेली आहे आणि गोळाबेरीज करायला चालू केलेली आहे. दक्षिणेतली केली, मात्र उत्तरेतली त्यांच्या डोक्यातलं काय गणित आहे हे अजून कळायला मार्ग नाही. काय असू शकतं हे 21 तारखेला कळेल. 21ला म्हणजे काय, सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या उमेदवार अर्ज माघारी घेण्याची तारीख आहे. यावेळी कुणाचे अर्ज राहतात आणि अजितदादांची उघड भूमिका काय आणि छुपी भूमिका काय हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे. आज एवढंच की अजितदादा पवार यांनी कराडमध्ये येऊन यशवंतराव चव्हाण साहेबांना समाधीवर नतमस्तक झालेच, मात्र आज साखर पेरणी कराडमध्ये करून गेले एवढं मात्र नक्की. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह.